नमस्कार, आपण पाहत आहात power marathi news. चला तर जाणून घेऊया आपल्या जिल्ह्यातील स्थानिक घडामोडी.
पलूस नगरपरिषदेवर भाजपचा झेंडा फडकवा, पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांचं आवाहन. नगर परिषदेसाठी शक्य झालं तर युती करून, नाही तर स्वबळावर लढा. भारत देशाला अर्थव्यवस्थेत जगात नंबर 1 वर नेण्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थेसह पलूस नगर परिषदेवर भाजपाचा झेंडा फडकवण्यासाठी कामाला लागा. जमली नाही युती, नाहीतर स्वबळावर लढवा. कोणत्याही परिस्थितीत पलूसचा नगराध्यक्ष भाजपाचाच असेल, असा ठोस आश्वासन पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी केलंय. पलूस शहर भाजपा कार्यालयाचे उद्घाटन व कार्यकर्त्यांचा प्रवेश येथील नवीन बसस्थानक परिसरात आयोजित कार्यक्रमात पालकमंत्री चंद्रकांत पाटील बोलत होते. कार्यक्रमास पृथ्वीराज देशमुख, माजी मंत्री सदाभाऊ खोत, सम्राट महाडिक, शरदभाऊ लाड, सर्जेराव नलवडे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी काँग्रेस पक्षाचे सावंतपूरचे सरपंच प्रल्हाद जाधव, अमृत माळी, अजिंक्य पाटील यांच्यासह 200हून अधिक कार्यकर्त्यांनी भाजप पक्षात प्रवेश केलाय. चंद्रकांत पाटील पुढे म्हणाले, सन 2014 साली केंद्रात आणि राज्यात भाजपाची सत्ता आल्यापासून पुलवामा हल्ला सोडला तर एकही बॉम्बस्फोट झाला नाही. त्यावेळी अर्थव्यवस्थेत भारत देश 11व्या क्रमांकावर होता, आज तो चौथ्या क्रमांकावर आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना सन 2047 पर्यंत भारताची अर्थव्यवस्था प्रथम क्रमांकावर पोहोचवायची आहे. त्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थेबरोबरच राज्यात आणि केंद्रात भाजपाची सत्ता असणं गरजेचं आहे. पलूस शहराचा अजूनही पाणी प्रश्न सुटला नाही. पलूसच्या वायनरीच्या जागेचा प्रस्तावाबाबत स्वतः लक्ष घालून तोही सोडवला जाईल. पालकमंत्री पाटील यांनी शरद लाड यांची ओळख आमचे आगामी पदवीधर आमदार अशी करून दिली, तर सदाभाऊ खोत यांची ओरखडे काढणारे अशी ओळख करून दिली आहे. power marathi news चतुर्थ वर्धापन दिन व दीपावली निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सत्य, निर्भीड आणि जनतेच्या बाजूने आवाज मांडणाऱ्या power marathi news परिवारास पुढील वाटचालीस शुभेच्छा. शुभेच्छुक तोंडोली सर्व सेवा सहकारी सोसायटी लिमिटेड, तोंडोली. सेल्समन सौ सारिका प्रशांत मोहिते, प्रगतशील युवा शेतकरी प्रशांत मोहिते, आले, ऊस, बटाटा या नगदी पिकांचे यशस्वी शेतकरी, तोंडोली, तालुका कडेगाव. वायनरीच्या जागेवर पलूसमध्ये मोठी औद्योगिक वसाहत उभी राहील. द्राक्ष बागायतदारांना नुकसान भरपाई देण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांना प्रस्ताव तयार करण्याच्या सूचना दिल्यात. तोही प्रश्न लवकर मार्गी लावला जाईल. पलूस नगर परिषदेसाठी शक्य झालं तर युती करून, नाही तर स्वबळावर लढा, असा आदेश दिलाय. पृथ्वीराज देशमुख म्हणाले, पलूस शहराचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. जागा शिल्लक नाहीत. एका बाजूला वायनरीची जागा पडून आहे, दुसऱ्या बाजूला द्राक्ष बागांवर आरक्षण टाकले. येथील जनतेने एकदा भारतीय जनता पार्टीच्या हातात सत्ता द्यावी. विकास कसा असतो ते दाखवून दिलं जाईल. पलूस नगर परिषदेने सर्वात जास्त येथील नुकसान लोकांचं केले. येथील सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या जमिनीवर पडलेलं आरक्षण उठवण्यात येईल. बाजारपेठ फुलवायची असेल तर येथील औद्योगिक क्षेत्र चाललं पाहिजे. युती हो अगर न हो, नगराध्यक्ष हा भारतीय जनता पार्टीचाच राहणार, यात बदल होणार नाही.
माजी मंत्री सदाभाऊ खोत म्हणाले, इस्लामपूर MIDCचं वाटोळं केलंय. जिल्हा बँकेची लवकरच चौकशी लावली आहे. कधी आता सर्वजण आत बसतील. भारतीय जनता पार्टी हा पक्ष बहुजनांचा पक्ष आहे. चंद्रकांत दादा हे पालकमंत्री झाल्यापासून जिल्ह्यात चैतन्य निर्माण झाले. सहकारी साखर कारखान्यातील अंतर कमी करा, म्हणजे येथील शेतकऱ्यांच्या उसाला चांगला भाव मिळेल. यावेळी सम्राट महाडिक, शरद लाड, सर्जेराव नलवडे, रामानंद पाटील यांची भाषणे झाली. यावेळी संजय एसुगडे, गणेश नलवडे, दिगंबर पाटील, पोपटराव संगपाळ, मिलिंद पाटील, पैलवान रणजित निकम यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. स्वागत सुरेंद्र चौगुले यांनी केलं तर आभार संदीप मोरे यांनी मानले. Special report, power Marathi news. आपला जिल्हा, आपली power. Power Marathi news network. एकच नजर, चौफेर खबर.
पुन्हा भेटूया अशाच आणखी एका खास बातमीसोबत. आपला जिल्हा, आपली पॉवर, power Marathi news. एकच नजर, चौफेर खबर. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.